अकोट तालुक्यातील पोपटखेड रोडवर असलेल्या अकोली अकोलखेड येथील शांतिवन अमृततीर्थ सजल विहीर येथे 21 मे रोजी कलश स्थापना करण्यात आली. त्यासोबत या ठिकाणी 21 मे ते 23 मे पर्यंत गजानन महाराज विजय ग्रंथाचे पारायण संपन्न झाले. 23 मे 2024 रोजी दरवर्षीप्रमाणे जलसंजीवन दिन मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी विहिरीवर रंगरंगोटी, विद्युत रोषणाई, सजावट करण्यात आली होती. सकाळी 7 वाजता महाभिषेक व आरती, 8 ते 9 श्रींच्या पादुकांची पालखी, नगर प्रदक्षिणा व भजन, दुपारी 12:30 गजानन महाराजांची आरती व भजन, दुपारी 12:30 गजानन महाराजांची महाआरती व नंतर महाप्रसाद वाटप सुरू झाले. यावेळी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी फार मोठी गर्दी दिसून आली. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.